जालना साऊंड लाईट आणि जनरेटर असोसिएशनची बैठक. जालना शहरातील एका मंगल कार्यालयात जालना जिल्हा साऊंड लाईट आणि जनरेटर असोसिएशनची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत शासनाने साऊंड सिस्टीमवर घातलेल्या बंदी आणि त्यामुळे निर्माण झालेल्या समस्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. या बैठकीला जिल्ह्याच्या सर्व तालुक्यामधून शेकडो साऊंड, लाईट आणि जनरेटर व्यावसायिक चालक आणि मालक उपस्थित होते. मुख्य मागण्या आणि समस्या. व्यावसायिकांनी आपल्या व्यथा मांडताना अनेक गंभीर प्रश्न उपस्थित केले. साऊंड व्यवसाय करणाऱ्या अनेकांनी कर्ज काढून हा व्यवसाय सुरू केलाय आणि त्यावर त्यांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे. व्यवसायावर अचानक बंदी आल्यामुळे अनेक कुटुंबांची आर्थिक परिस्थिती डबघाईला आली आहे. एका व्यावसायिकाने तीव्र भावना व्यक्त करत म्हटले की, धंदा बंद पडला तर हातावर हात ठेवून बसायचं का? आम्ही हाततोडा घेऊन बँकेचे ATM फोडायचे का? तसेच 50,000 रुपयांची नोकरी द्या, आम्ही आमचा व्यवसाय बंद करतो, असे आव्हानही त्यांनी दिले. यावेळी व्यावसायिकांनी काही प्रमुख मागण्या सरकारसमोर ठेवल्या. ध्वनी प्रदूषण कायदा 2000 नुसार साऊंड सिस्टीम वाजविण्यासाठी परवानगी द्यावी. जर परवानगी नाकारली जात असेल तर साऊंड मालकांना लेखी कारण कळवावे. ध्वनी पातळी तपासण्यासाठी पोलिसांकडे असलेली यंत्रणा दुरुस्त करावी. राजकीय नेत्यांवर टीका आणि आंदोलनाचा इशारा. या बैठकीत अनेक वक्त्यांनी राजकीय नेत्यांवरही जोरदार टीका केली. त्यांनी म्हटलंय की निवडणुकांमध्ये साऊंडचा वापर केला जातो, पण आता आमची कमाईची वेळ आल्यावर बंदी घातली जात आहे. एका व्यावसायिकाने संताप व्यक्त करत सांगितले की एकही आमदार, खासदार मदतीला आला नाही. त्यांनी असा इशारा दिलाय की जोपर्यंत ही बंदी उठवली जात नाही तोपर्यंत कोणत्याही राजकीय कार्यक्रमासाठी साऊंड सिस्टीम वापरली जाणार नाही. जर सरकारने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले तर मोर्चा, आंदोलन आणि गरज पडल्यास उच्च न्यायालयात याचिका दाखल केली जाईल. ॲडव्होकेट रीमाताई खरात यांचे मार्गदर्शन. या बैठकीत प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या ॲडव्होकेट रीमाताई खरात यांनी व्यावसायिकांना मार्गदर्शन केले. यावेळी संदीप खराब यांच्यासह असोसिएशन पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
हे जे जिल्हाध्यक्ष आहेत असोसिएशनचे सुनील सुनील भाई यांनी या असोसिएशन संघटनेसाठी आज मला बोलवलेलं आणि यांच्या बऱ्याच दिवसाचे बरेच प्रॉब्लेम चालू आहेत. वास्तविक पाहता हे जे बंदी म्हणतात, खऱ्या अर्थानं डीजेवर बंदी आलेली नाहीये. फक्त सुप्रीम कोर्टाचा आदेश होता की डीजे मुक्त गणेश उत्सव व्हावा म्हणून. वास्तविक पाहता कुठल्याही स्वरूपाची बंदी आलेली नाही, मात्र पोलीस प्रशासन ही दादागिरी करत आहे बंदी आहे म्हणून. म्हणजे जेव्हा हे SP वगैरे यांना भेटतात तेव्हा SP सांगतात की ठीक आहे, तुम्ही तुम्ही तुमच्या 75 डेसिबल मध्ये तुम्ही डीजे वाजवू शकता. आणि जेव्हा पोलीस प्रशासनाकडे PI कडे जेव्हा जातात हे आणि परमिशन मागतात तेव्हा त्यांना हेतू पुरस्कार परमिशन दिल्या जात नाही. का तर म्हणे लोकांना त्रास होतो. आता इथे असंख्य डीजे व्यावसायिक, पूर्ण जालना जिल्ह्याचे डीजे व्यावसायिक आलेले आहेत आणि प्रत्येक डीजे व्यावसायिकांशी आमचं बोलणं झालेलं आहे. डीजे व्यावसायिकांना आम्ही विचारलं की तुम्ही कंटिन्यू जर डीजे व्यवसायामध्ये आहात तर सर्वप्रथम तिथे तर तुम्हीच असता, तुम्हाला किती लोकांना आतापर्यंत मेडिकल प्रॉब्लेम उपलब्ध झालेले आहेत? कुठल्या डीजे व्यावसायिकांना प्रॉब्लेम झालेले नाहीत आतापर्यंत. आणि डीजेच्या वाजवण्यामुळे जर प्रॉब्लेम येत असतील काही प्रमाणात तर मला एक सांगा की हे जे हे ज्या गुटखा माफिया चाललेला आहे, हे गुटख्यानं पूर्ण शहर, पूर्ण महाराष्ट्र ग्रासलेला आहे. असं असताना वारंवार मी स्वतः SP कडे, IG कडे वारंवार मागणी केलेली आहे. आता आपण बघतो हे जे जयस्वाल आहेत, जयस्वालचा जो काही गुटखा प्रकरण आहे, कंटिन्यू त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात आणि कंटिन्यू जो काही कंटेनरच्या कंटेनर इथे शहरामध्ये येतात, तरी सुद्धा त्यांचा एखादा गुन्हा दाखल झाला की लगेच त्यांना बेल भेटते, त्यांना कुठे तडीपार केलं जात नाही, त्यांच्यावर कुठे MPDA लावला जात नाही किंवा त्याच्यावर कुठल्याही प्रकारची बंदी घातल्या जात नाही. मात्र जे जन्म उत्सवापासून अगदी प्रत्येक उत्सव साजरा करतात, अशा उत्सव साजरा करणाऱ्यांना जो काही विरोध प्रशासनामार्फत केला जातोय, हा विरोध अतिशय चुकीचा आहे. कारण हा व्यवसाय हा एक काही गाणे बजावणी नाहीये, हा पोटा पाण्याचा प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये लोकांनी असंख्य पैसा टाकलेला आहे. 30-30, 40-40 लाख रुपये यांनी टाकलेले, कुणी शेती विकलेली, कुणी कर्ज घेतलेले. आणि अशा परिस्थितीमध्ये जर वास्तविक पाहता डीजेला बंदी नसताना सुद्धा जर यांना परमिशन दिला जात नसेल, तर मग ह्या लोक सामूहिक आत्महत्या करावी का या लोकांनी? या लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं प्रशासनाने ठरवलेलं आहे. जेव्हा हे निवडून येतात, जेव्हा आमदार, खासदार, मंत्री म्हणून निवडून येतात, तेव्हा त्यांना त्यांचा उत्सव सेलिब्रेट करण्यासाठी हे असतात, तेव्हा डीजे व्यवसाय तेव्हा त्यांना चालत असतो. परंतु वास्तविक पाहता जेव्हा डीजे व्यावसायिकांना खरी गरज असते, कारण गणेश उत्सव येणार असेल तर यांना एक यांच्यासाठी आनंद उत्सव असतो की आता आपला आपला धंदा चालू होईल. हा एक सीझन असतो, या सीझनची ते वर्षभर वाट बघत असतात आणि प्रशासन काय करतं, या सीझनवर त्यांचं विरजण टाकतं आणि बंदी बंदी म्हणून म्हणून त्यांना शांत बसून देतं. मग अशा प्रकारे जर यांचं जर डीजे यांना जर वाजवू द्यायचे नसेल तर सगळ्यांचे डीजे गव्हर्नमेंटने जप्त करून घ्यावेत आणि सरळ सरळ त्यांना पेमेंट देऊन त्यातून मुक्त करावं की तुम्ही डीजे जमा करा, हे तुमचं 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 पेमेंट करा. म्हणजे हा प्रकार असा आहे की गुन्हा घडण्यापूर्वीच गुन्हा घडेल ह्या भीतीने ह्या लोकांवर बंदी आणणं. ठीक आहे, तुम्ही तुमचे काही शर्ती आहेत, अटी आहेत, नियम आहे, ह्या सगळ्या नियमाच्या अधीन राहून डीजे व्यावसायिक डीजे वाजवायला तयार आहेत. ठीक आहे ना. जर त्यांच्याकडून तुमचं जे काय 75 डेसिबलचं असेल, आता डेसिबल म्हणजे काय, तर साधा आम्ही बोलत असताना एका जणांनी मला आणून दाखवलं की आमच्या बोलण्याचा, साध्या आमच्या बोलण्याचा आवाज 100 डेसिबलच्या वर चाललेला होता. आणि जे आहे तर यांचं म्हणणं आहे की 75 डेसिबलच्या आत चालवावा. आता विषय असा आहे की आम्ही SP साहेबांना भेटणार आहोत की आम्हाला बंदी आहे का. मुद्दा इथून सुरुवात होतो की बंदी आहे का. बंदी असेल तर तुम्ही लेखी द्या, आम्ही कोर्टात त्या बंदीच्या विरुद्ध जाऊ. आणि जर 75 डेसिबलच्या आतच चालू आहे असं तुमचं म्हणणं असेल तर ते डेसिबल वाढवून घेण्यासाठी आम्ही कोर्टात जाऊ. आणि जर बंदी नसेल आणि 75 डेसिबलच्या वर जर हे लोक जात असेल तर तुम्ही गुन्हा दाखल करा ना.
हा, तुम्ही जसं हे गुटख्याचे गुन्हे दाखल करता, दारूचे गुन्हे दाखल करता, हे जे अवैध धंदे चालतात याचे गुन्हे दाखल करता, मग तुम्ही ते होऊ देता आणि नंतर गुन्हे दाखल करता. मात्र इथं होईल, रोडवर गेल्यानंतर ऍक्सिडेंट होईल म्हणून तुम्ही गाड्या विक्री करणार नाहीत का, किंवा गाड्यांना तुम्ही परमिशनच देणार नाहीत का? हा तोच प्रकार आहे की गुन्हे होतील या भीतीने अक्षरशः डीजे व्यावसायिकाकडे आरोपी म्हणूनच पाहिला जातो की हे कुख्यात आरोपी दिसतात त्यांना. आणि म्हणून आम्ही SP साहेबांना भेटणार आहोत. SP साहेबांना भेटून त्यांना सगळे प्रश्न मांडणार आहोत की तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपात द्या. जर ह्यांचा आवाज मोठा असेल तर डेसिबलमध्ये बसत नसेल तर तुम्ही त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करा. आणि जर आम्हाला डेसिबल वाढवून द्यायचं त्यासाठी आम्ही कोर्टात जाऊ. परंतु या साऊंडवाल्याचा साऊंड होणं गरजेचं होतं, यांचा आवाज प्रशासनाच्या कानापर्यंत सुद्धा पोहोचवणं गरजेचं होतं. या असंघटित साऊंडवाले एकत्र आलेले आहेत, त्यांचा साऊंड निघालेला आहे आणि जेव्हा संघटित होतात तेव्हा त्यांचा विजय हा नक्कीच ठरलेला असतो. पोलीस प्रशासनाला आता रिअल मध्ये काय आहे हे सगळं लेखी द्यावं लागेल आणि ते लेखी घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि हे यांचे RTO चे जे RTO वाले खूप त्रास देतात, या RTO वाल्यांना मध्यंतरी मी यांचे बरेच मॅटर जेव्हा पकडले तेव्हा यांनी मला कॉम्प्रोमाइज करायला सुरुवात दिली की मॅडम तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. म्हणजे यांना फक्त पाहिजे, यांना फक्त देऊन घेऊन करायचं असतं कुठल्याही गोष्टीला. रेतीचे एवढे अवैध धंदे चालतात, रेतीचे एवढ्या गाड्या चालतात. मी कलेक्टर साहेबांना सुद्धा बोलली की ट्रक वगैरे हे चालतात तर ह्यांना कुठेही त्यांचे नंबर्स नसतात तरी सुद्धा हे चालतात. मात्र ह्या लोकांना RTO वाले सुद्धा खूप त्रास देतात. RTOचं सुद्धा आम्ही बघून घेऊ. पोलीस प्रशासनाला प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यावं लागेल. पोलीस प्रशासनाची खाकी वर्दीची गुंडागर्दी अजिबात चालणार नाही. काही लोकांनी सांगितलं पेट्रोल पंपामध्ये जरी डीजेची गाडी दिसली तरी साधा साधा पोलीसवाला येऊन यांना त्रास देत असेल तर पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.